अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
इंडिया आघाडीचे जे जे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते ते आघाडीला सोडून गेले, उदय सामंत यांचं वक्तव्य. पत्रकार परिषद घेऊन जर राष्ट्रपती राजवट जर लागली असती तर पूर्ण देशात राष्ट्रपती राजवट लागली असती. संजय राऊत यांच्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नये. मुख्यमंत्र्यांना नाहक बदनाम केलं जातंय. मुख्यमंत्री अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतायत. मुख्यमंत्र्यांबद्दल पोटसूळ असणं हे आता जनतेला सुद्धा कळायला लागलंय. एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्यांच्यावर पत्रकार परिषद घेणे हा आमचा संस्कार नाही. गुंड पोसणं आणि पाळणं कोणाची संस्कृती आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. कुठच्या अधिवेशनाचा फायदा होतो हे जनता ठरवणार आहे. महाराष्ट्रातील जनतेने एकनाथ शिंदे यांना पुन्हा निवडण्याचा निर्णय घेतलाय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अनेक शिबिरं झाली तरी त्याचा उपयोग होणार नाही. मनोज जरांगे यांच्याशी मी स्वतः चर्चा केली. मुख्यमंत्री अधिवेशनाच्या बाबतीत सकारात्मक आहेत. इंडिया आघाडीचे जे जे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते ते आघाडीला सोडून गेले. निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदीच असणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरवण्याचा अधिकार वरिष्ठांना आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर आजही शिवसेनेचा दावा आहे आणि मागणी देखील केली आहे.
रेशीम शेतीचा प्रयोग हा शेतकरी यशस्वी करतायत हे आज सिद्ध झालं आहे आणि म्हणून नियोजन मंडळामध्ये एक रेशीम शेतीच्या संदर्भामध्ये जो हेड आहे ज्याचा आपण दुर्दैवानं उपयोग करत नाही, पुढच्या दौऱ्यामध्ये या सगळ्या व्यावसायिकांना बोलून कशा पद्धतीनं त्यांना मदत करता येईल यासाठी आम्ही निर्णय घेऊ. परंतु रेशीम उद्योग अतिशय चांगल्या पद्धतीनं चालतोय हे आज कृषी विद्यापीठानं प्रूव्ह केलेलं आहे. मला असं वाटतं की तुम्ही काही गोष्टी अतिशय गांभीर्यानं त्यांच्या घेता, ते कृपा करून भविष्यात घेऊ नये हे देखील विनंती आहे. कारण एखाद्याला नाहक बदनाम करणं आणि मुख्यमंत्री जे आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत याच्याबद्दल पोट पोटसूळ असणं हे आता जनतेला कळायला लागलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की परवा जो प्रसंग गोळीबाराच्या संदर्भातला झाला याच्या बाबतीत मी स्वतः पत्रकार परिषद घेऊन नक्की वस्तुस्थिती काय आहे हे मी सांगितलेलं आहे. हे देखील मी सांगितलं की एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्याच्या पश्चात पत्रकार परिषद घेणं हा आमच्यावर संस्कार नाही, परंतु तो प्रसंग घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांना बदनाम केलं गेलं त्यामुळं नाईलाजानं ती पत्रकार परिषद घ्यावी लागली. मला असं वाटतं की गुंड पोसणं आणि पाळणं ही कोणाची संस्कृती आहे हे महाराष्ट्राला माहिती आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत. का मी अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की उद्या मी जरी इथं टाहो फोडला तरी शेवटी इथली जागा कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची हे सर्व अधिकार हे शिवसेनेच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. तसं भाजपानं देखील कुठच्या कार्यकर्त्यांना दिलेलं नाही आहे, ते त्यांचे नेतृत्व ठरवणार आहे. आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घेणार आहे. प्रत्येकाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला स्वभाव बळावर लढण्याची भाषा करण्याचा देखील अधिकार आहे. पण ज्यावेळी हे नेते ठरवतील आणि जे कोण उमेदवार देतील नंतर प्रचाराची यंत्रणा सुरू होईल. आजही शिवसेनेचा दावा आहे आणि शिवसेनेनं मागणी केलेली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.